तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भविष्यकाळ पाहणार आहोत. भविष्यकाळात जे उदाहरण येतात, त्याची व्याख्या असते, तर ते सोप्या पद्धतीने कशाप्रमाणे आपण समजू शकतो, तर या व्हिडिओच्या मार्फत एक सोप्या पद्धतीने एक ट्रिकच्या सहाय्याने आपण हा हे भविष्यकाळ समजू शकतो. तर आपण चलूया आपल्या व्हिडिओकडे. भविष्यकाळ क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा एखादी क्रिया ही पुढे घडणार आहे याची जाणीव होते तेव्हा त्या काळाला भविष्यकाळ असे म्हणतात. ज्या वाक्याच्या शेवटी ल, न, र, उ असे शब्द येतात, अक्षर सॉरी अक्षर येतात तेव्हा तेथे भविष्यकाळ होतो. म्हणजे एक सोप्या पद्धतीने वाक्याच्या शेवटी फक्त आपल्याला हे अक्षर पाहायचे आहेत जे मी वर सांगितलेले आहे, न, ल, र, उ हे अक्षर आपल्याला वाक्याच्या शेवटी दिसले तर तेथे भविष्यकाळ हा वाक्य हा भविष्यकाळात आहे असं आपल्याला समजते. तर चलूया उदाहरण पाहूया. आता उदाहरण पहा, मी शिक्षक बनेल. आता या वाक्यात ल हा अक्षर आलेला आहे शेवटी. त्यानंतर उद्या परीक्षा संपेल, तर याच्यातही ल आलेला आहे. त्यानंतर मी उद्या तुझ्या घरी येईन. आता या वाक्यात शेवटी न आलेला आहे. मी उद्यापासून रोज सकाळी उठणार. आता या वाक्यात पहा, र आपल्याला दिसते आहे. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे, तो उद्या नक्की गावाला जाणार. आता या वाक्यात वाक शेवटी र आलेला आहे. सहावं वाक्य पहा, मीना घरी नसेल. आता या वाक्यात शेवटी ल आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण एक खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने भविष्यकाळ समजू शकतो. आपल्याला हा भविष्यकाळ आणि त्याचे उदाहरण समजले असणार असे मला वाटते. Thank you.